संक्रांतीसाठी अगदी झटपट दहा मिनिटात तयार होणारे तिळाचे लाडू कसे बनवायचे, चला तर मग कृती बघूया. इथे सर्वात प्रथम एक वाटी तीळ घेतलेले आहेत, ते चांगले कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाले की शेंगदाणे भाजून सगळी सालं काढून घ्यायची आहेत. तिळाची मिक्सरमध्ये जाडसर भरड करून घ्यायची आहे. आपण जे विकत लाडू आणतो ते तर मिक्सरमध्ये वाटलेले सुद्धा नसतात, अख्खे तीळ घातले तरी चालतात. आता इथे शेंगदाण्याची सुद्धा थोडीशी जाडसर भरड करून घेतलेली आहे आणि एक वाटी गूळ कढईमध्ये घालून अगदी एक ते दीड चमचा पाणी घालून एक चमचा तूप घालून याचा पाक करून घ्यायचा आहे. अगदी तीन ते चार मिनिटामध्ये कमी गॅसवरती गूळ इथे विरघळून याचा पाक तयार होतो. आता यामध्ये ही वाटलेली जी तीळ आणि शेंगदाण्याचा कूट आहे तो घालून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करून व्यवस्थित मिक्स करून परत यामध्ये एक चमचा तूप घालून याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता या मिश्रणामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही सुंठ पावडर किंवा विलायची पावडर, तुम्हाला जो फ्लेवर आवडतो तो घालू शकता. आणि आता याचे तुम्हाला हवे त्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहेत. मी इथे मध्यम आकाराचे लाडू वळून घेतलेले आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.